पप्पा फोन करू का हॅलो पप्पा मी बोलते पप्पा मला तुमची खूप आठवण येते हो मला माझी चूक समजली मी आता काय करायचं बरं तुझी चूक झाली आता काहीच नाही पण पप्पा मला इथं इथं मी नाही राहू शकत हो हे खूप दारू प्यायला लागलेत आणि खूप भांडतात माझ्यासोबत पण पप्पा आता समजलंय मला की कि प्रेम बिम फक्त माझ होत त्याच काहीच नव्हतं पप्पा तुम्ही असं बोलले मी कुठे जायचं बर एकदम मला भेटायला तरी या आता कसं भेटायचं तुला तुला आता भेटायचं सांगायचं सांगितलं होत पप्पा पण चुकले ना माझ आता आता नाही ना मी काय करू शकत बाई बापा तुम्ही तुमच्यासाठी तुम्ही असं नका बोलू मग आता तुला मला भेटायचं म्हणलं तर सोडून यावं लागेल तुम्ही एकदा मला भेटत तरी मी काय सांगते तुम्ही ऐकून तरी घ्या म्हणजे तुम्हाला पण समजेल आता मला काय समजते जेव्हा समजायचं नाही समजलं मी पण लहानच होते ना मला तरी कुठं काय कळत होतं तू लहान होती तुझं सगळं खरं आहे हा पण माझ्याकडे ना, ना, ना आता कुठलाच पर्याय नाही राहिला नाही तर मला ना माझा जीवच द्यावा लागणार आहे बाबा तुम्ही असं कसं बोलू शकता हो तुम्हाला तुमची मुलगी तुम्ही एका क्षणात विसरून गेले का हो मग तू ज्या टाळ्या मला विसरली तेव्हा ती झालं ना मी तर लहान होते मी चूक माझ्याकडून चूक झाली मी मान्य करते ना आता पण मी तर नाही राहू शकत मला इथे एवढा त्रास देतो ना हा एवढा दारू वगैरे पितो आधी हा असं नव्हता म्हणून मी इथं आलेले आता चुकलं ना माझं एकदा भेटा ना मला फक्त एकदा मला भेटायचं असलं पप्पा कस सगळं सोडून हो? येऊ आता तीन वर्ष झालेत लग्नाला एक काम करता का तुम्ही दादाला पाठवता का तू तीन वर्षाचं झालं लग्नावर तीन वर्षात एकदा नाही विचारलं एकदा नाही बोलली तुला तुझ्या पाठीमागच्या दोन तीन बहिणी आहेत त्यांच्यात लग्न भावाचं लग्न त्यांना पाहुणे बाब के रावले पाहुणे राहुले नाव ठेव की हां समजते मला माझी चूक झाली मी मान्य करते पण आता मी ह्यांना सोडून कसं येऊ बर अजून जास्त जाण्यापेक्षा तुम्ही एकदा दादाला पाठवा ना एकदा आपण त्यांना समजून सांगूयात तुम्ही एकदा समजून सांगा समजून सांगून नसते हे आता तुला सांग आता तुम तुम जी मोबाईल बोलायचं ना पोरगी म्हणून बोलायचं तू इकडे यायचा की नाही किंवा मी तिकडे यायचा की नाही इथं पण नाही तुम्ही तुमच्या दारात पण यायला नाही मी ना मला जगायचच नाही आता मी तुमच्या दारात येऊनच जीव देते आमच्या दारात नाही द्यायचा तिकडे द्यायचा पण तुझ्या दारात नवऱ्या पुढं तुम्हाला तुमची मुलगी काहीच नाही आता आता नाही ना झालं ना एकदा चूक झाली माझी म्हणजे त्यासाठी आधी सुधरून घ्यायची असती तुम्ही जेव्हा विचार केला ना तेव्हाच विचार करायचा की आपल्या पाहिजे घरचे प्लीज बाप्पा कुणी नसलं आहे बाप्पा असतात ना एवढ्या लागतात ना त्यात एवढ्या वेळेस समजून घ्या पप्पा प्लीज एकदा दादाला तुम्ही पाठवून एकदा परत सगळं नीट होईल सोडून सोडून कसं येऊ मी अजून जास्त इज्जत जायची तुम्हीच बोलताय ना आता झाल लग्न झाल्यावर परत मागे बघायचं नसतं मग एकदा तुम्ही फक्त एकदा समजून तर सांगा ठीक आहे तुझा प्रश्न आहे तू सॉल्व्ह कर ठीक आहे काय करते तुला ठीक आहे नाही ना माझं नवऱ्याचं घर पण नाही आणि ना मला बापाचं घर त्यापेक्षा मी जगतच नाही ना तू काही करतो काय करायचं ठीक आहे ठेवते मी वैष्णवी पप्पा का का चुकलं माझं मला समजलं आता माझ चुक फोन कमी केला अहो यांनी मला खूप मारलं काल माहिती आहे का खूप दहा रुपयाला लागले असं कस काय दहा रुपयाला तुमचं तर प्रेम होतं मग तुम्हाला समजून सांगता येत नाही एकमेकाला मी खूप वेळ सांगितलं रुपयाचे पैसे इम्पॉर्टंट तू इम्पॉर्टंट आहे मग आता काय करायचं म्हणते तू एकदा तुम्ही त्याला समजून तरी सांगा ना सांग सांग। आमच्या मर्जीने के लग्न केलेले ना आम्ही सुय बघून दिलेली तू तू मनाने केलंय आम्ही म्हणणार कसं त्यांना आणि त्यांनी उद्या हा, हकलून हा, लावले ला। जा निघा इथून म्हणलं काय करायचं मी येणार का तू आमच्या बरं पण दादा तू एकदा समजून तरी सांगून सांग ना आमच्या बरं पप्पा आता तीन वर्ष झाले मी इथे राहते कस उभं बर तुमच्या सोबत समजून कसं सांगायचं आम्ही हे तर कळत ना आहे का समजून सांगायचं अधिकार आहे का आपल्यातल्या समजून सांगते ऐकलं तर एक ये खातावी येते एक हंतावी येते अशाला दो, दोन शब्द बोलता येते मध्यस्थी माणूस करून लग्न केलेले असे असतात तर ते तुम्हाला उलट नाही बोलणार तुम्ही एकदा समजून लाव फोन लावून फोन लावून घे बोल हॅलो कुठे तुम्ही घरी ये आता च्या आता बस ना मी तुम्हाला पाणी आणते पाणी सुद्धा नको तू पाच टोकाला बोलली म्हणून आम्ही इथं आलोय मला फोन करून बोलून घेतलं आपल्याला जायचं आता काय आमचं काम काहीच नाही तुमच्याकडं काय तुमचं काय काम आहे ते सांग झालं काय हनमार्क करता तुम्ही दारू पिऊन तर रोज मारत तुम्ही मला का दारू पिता एक डोळ्याच्या खाली काळे घेरे झाले तुमच्या पार प्रेम करून आणलं एक तर आमच्या परस्पर आमच्या पर्यंत आले असते आम्ही लग्न लावून दिलं असत तीन वर्षांनी तिने फोन केला पार जीव द्यापर्यंत जाते तरी तुम्हाला मग आता घरी यावं नाही का आम्ही तुम्हाला सांगितलं लोकांना वाय का भेटणार भेटलेल्या सांभाळता येणार एका दिवस काय होतच तिकडे तिकडे एन्जॉय पण करत नाही आम्हाला लोक मित्रांच्या नादन पण रोजच घेता तुम्ही घेणार जाऊ द्या ना तुम्ही घ्या नका घेऊ आमच्या कानापर्यंत कानाला पर्यंत सर निघून ऐका आता नाही काय होणार मी कामाला जातोय काम होतंय सगळं व्यवस्थित सोनं तसं करण नको आम्हाला नको तुमचं तुमच घ्या तुमचं द्या जर तुला करेन बाबा कानातलं आनातलं बिनातलं दोन दिवस कळायचं आणि आता सांगतो परत फोन करायचा नाही आन... जेव्हा फोन करायची गरज पडेल त्या दिवशी पिशी भर आणि पीशीचीही गरज नाही तू एक तिची हो तसं ना करू सांग सर करायचं तुम्हाला नाही सांगितलं आम्ही हिला सांगितलं आम्ही तुमचे गुण बघितलेले आहेत आणि तिचे बघितले आहेत तुला ऐकायक हो ना ना तेव्हा ना एवढं फोर्स करून तिलाच चाल नाही तर उद्या येणार आहे परत

त्यापेक्षा आता तुम्ही इथून पुढे काही वागणार नाही असं सांगा की सांगितलं ना आता काय हिब्रू भाषेत सांगितलं का त्याला इथून पुढे मी काय पिणार नाही व्यवस्थित राहील सोन ना करील चला आता जेवायला वाटत बाहेर तू तुला